ही शेतातली का नाही ताजी ताजी देशी गवारी तोडल्या आणि आता तुम्हाला का नाही चमचमी झणझणी देशी गवारीची भाजी करून दाखव. तुम्ही म्हणचेला गवारीची भाजी चांगली दिसत्या, खायला पण चवदार चांगली लागत्या, ताजी ताजी काकूच्या शेतातली गवारी. पर गवारी जेवढी चांगली दिसत्या, खायला चवी लागत्या, तेवढंच तोडताना हे जर लई किचकट काम आहे. ह्याला कूस पण असते देशी गवारीला. तर असं गस असतात बघा, ह्याच्यात फुलं येतात, बारीक मोठ्या गवारी असतात, त्यामुळं का नाही बघूनच तोडायला लागतात एक एक एक. आज करणार आहे झणझणीत खरडा Gavar आणि त्याच्याबरोबर तोंडी लावायला डाळीचा चटका. ऐकल्याबरोबर आले का नाही तोंडाला पाणी. आपण तिखट तिखट मसाला घालून तर गवारी करतोयाच, पर खरडा घालून का नाही खरडून केलेली गवारी काही वेगळीच लागत्या. अशी कडक भाकरी करायची आणि त्याच्याबरोबर गरम गरम अशी गवारी खायची, लय चवीला चांगली. हे बघा देशी गवारी, अशा गवारी आणायच्या. ह्या लांबड्या नसत्यात काय नाही, ह्याला चमक नसत्या काय नाही. ते बंदरी गवारीसने लांबड्या पण असत्यात आणि चमक असत्या. हे आता मी एक अर्धा किलो गवारी आणल्या होत्या, ही थोड्या निवडल्यात आता करायला. मोठं मोठं शेंगदाणं कूट घालून का नाही झणझणीत खरडा हिरव्या मिरच्याचा करून घेऊया. पहिला हिरव्या मिरच्या जरा भाजून घ्यायच्या. ताज्या ताज्या हिरव्या मिरच्या असल्या का नाही खरडा पण चवीला चांगला होतो. या त्याच्यात थोडंसं तेल टाकायचं भाजताना. 10-12 लसणाच्या पाकळ्या टाकायच्या. मिरच्या भाजताना शेंगदाणं घालायचं, ह्याच्यात शेंगदाणं थोडं जास्त घालायचं. जिरं 1 चमचा टाकायचं. कोथिंबीर पण मिरच्या भाजतानाच घालायची, जरा जास्तच घालायची कोथिंबीर. आपण हिरव्या मिरचीचा खरडा करतोय का नाही तसाच, पण ह्याच्यात जरा शेंगदाणं जास्त घालायचं. किंवा तुम्ही मिरची शेंगदाण्याची चटणी म्हणला तरी पण चालतं. असं व्यवस्थित मिरच्या डाग पडेपर्यंत मिरच्या भाजून घ्यायच्या. आता भाजल्यात हे व्यवस्थित उतरून घेऊया. गरम गरम तव्यातच गरम गरम मिरच्या चेचून घ्यायच्या. वरनं थोडंसं मोठं मीठ टाकायचं. तुम्ही हे मिरच्याचा खरडा करता का नाही, हे मिक्सरला एकदम बारीक असं काला झाल्यासारखा होतोय, म्हणून का नाही हे तव्यातच गरम गरम असताना का नाही एवढं फुलपात्र असून दे किंवा चंबू तुमच्याकडे असून दे किंवा खलबत्त्यातला आपल्याकडे दगड असतो यास, त्यांना असं वाटून घ्यायचं, म्हणजे मोठा मोठा चांगला लागतोय आणि कुठं मोठं मोठं असतंय, त्यामुळं का नाही खाताना पण चवीला लागतंय. मोठं मोठं असं सगळा खरडा करून घ्यायचा.
गवारी भाजाय एक पळी तेल घालायचं. फोडणीसाठी एक चमचा मोहरी टाकायची, एक चमचा जिरं. आता ही धुवून घेतल्या गवारी ह्यात टाकायची. व्यवस्थित हे गवारी थोडीशी मऊ पडायला झाकून ठेवायची. पाणी वतून आपल्याला गद गद शिजवायची नाही, थोडासा पाण्याचा शितोडा देऊन का नाही गवारी वाफलवून घ्यायची. मऊ कशी दिसा लागल्या गवारी बघा, अजिबात पाणी घातलं नाही काय नाही. अर्ध टोमॅटो चिरून ह्यात टाकायचं. आता ही केलेल्या खरड्यापैकी थोडासा ह्याच्यात टाकायचा. गवारीत खरडा व्यवस्थित मिक्स झाला का नाही, आता हे फुलपात्र असून दे चंबू असून दे, हे ना हे खरडून घ्यायची गवारी कढईतच, वरच्या वरच, गॅसवर असून दे चुलीवर असून. लई पण असा काला करायचा नाही, थोडं थोडं अर्धवट अर्धवट गवारी चेचायची. खाली उतरून तुम्ही थंड केल्या हेच बारीक करचेला होत नाही बरं का, चांबाट होत्या गवारी. हे वर आहे तवर ह्याला खरडून घ्यायचं, ऊन ऊन आहे तवर की खरडा आणि गवारी मिक्स होत्या. थोडासा पाण्याचा हपका वरनं द्यायचा, जास्त घालायचं नाही पाणी, आणि झाकून ठेवायचं म्हणजे मऊसूत गवारी शिजते. गवारी खरड्यात अशी खरडल्यावर नाही पाण्याचा शितोडा दिल्यावर कशी गवारी मऊ झाल्या बघा. थोडा तर पाण्यात शिंतोडा द्यायचा, म्हणजे एखादी गवारी जून असते एखादी कवळी असते, ती पटकन वापरते. गवारी झाली, आता डाळीचा चटका करून घेऊया. डाळीचा चटका करायला ही हरभऱ्याची डाळ मी 4 तास भिजत घातल्या, 2 वाट्या मी डाळ घेतल्या. अशी व्यवस्थित भिजवून डाळ घ्यायची. 5-6 हिरव्या मिरच्या घ्यायच्या ह्याच्या संग बारीक करायला, आणि थोडी थोडी डाळ घेऊन बारीक करायची. एकदम डाळ आपल्याला पाट्यावर मावत नाही. पाट्यावर वाटताना डाळ लई बारीक करायची नाही, असं थोडंसं घबरं घबरच वाटायची. ह्या डाळीत मुळा खिसून घातला तरी पण चांगला लागतो या. काय काय एक एक वेळा आपण लिंबू पण पिळला तर आंबट गोड तिखट असं पण चांगलं लागतं. तुम्हाला जसं आवडतंय, कोण कोण बीट घालतंय या, काकडी घालते, जे जे त्याची आवड वेगवेगळी असते त्याप्रमाणे तुम्ही घाला. ही एक वाटी दही घेतले, हे ह्यात घालायचं.
दही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त घाला. थोडीशी एक चमचाभर लहानसा साखर टाकायची. चवीनुसार मीठ घालायचं, थोडंसं, लय टाकायचं नाही मीठ. मिक्स करून घ्यायचं हे सगळं. दह्यामध्ये डाळ अशी रबरबीत व्हायला पाहिजे, एवढं दही घालायचं. आता हे कसं व्यवस्थित झालंय. डाळीला जिरा मोहरीची फोडणी देऊया. एक पळी तेल घालायचं. आता एक 2 चमचे मोहरी टाकायची, 2 चमचे जिरं, 4 पानं कढीपत्ता, थोडासा हिंग टाकायचा. सारखे ना डाळीचा चटका बसायला पाहिजे. ह्याच्यात आता राहते का नाही आपली फोडणी, जरा हे डाळ टाकायची ह्याच्यात आणि हे पण ओढून घ्यायचं सगळं, म्हणजे जिरं मोहरी खाली राहिलेली पाके येते. हे सगळं मिक्स करून घ्यायचं. ह्याच्यात हळद टाकला तरी पण चालतंय, पण मी हळद टाकत नाही. त्यात मिरची आपण घातल्या हिरवी, त्यामुळे वरनं तिखट टाकायची गरज नाही. जर तुम्हाला पाहिजे असला तरी टाकलं तर चालतंय. डाळीच्या चटक्याबरोबर एक एक चपाती सुद्धा तुम्ही खाऊ शकता, दुसऱ्या भाजीची गरज पण पडत नाही. असं करायचं आणि फ्रीजला लावून ठेवायचं. पाहिजे त्यावेळेला आपल्याला सकाळ संध्याकाळ असं जेवणाबरोबर तोंडी लावाय घेतलं तरी पण चालतंय. आता किती व्यवस्थित झालंय बघा हे, है का.